हिंगोली जिल्ह्यात 3 नगर परिषदेच्या निवडणुका प्रक्रिया 2 डिसेंबरला पार पडणार. निवडणूक मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी देण्यात आली सार्वजनिक सुट्टी. काँग्रेस नेत्यांनी निवडणूक आयुक्तांची घेतली भेट. दुबार मतदार याद्यांसंदर्भात आयुक्तांशी करणार चर्चा. रामराजे नाईक निंबाळकर शिवसेनेच्या मंचावर दाखल. मुलगा अनिकेत राजे नाईक निंबाळकरांच्या प्रचारार्थ घेण्यात आली सभा. 30 तारखेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिंधुदुर्गामध्ये जाणार. नगर परिषद निवडणुकीचा शिंदे करणार प्रचार. आमदार दीपक केसरकर यांनी दिली माहिती. बीएससी निवडणुकीपूर्वी मतदार याद्या स्वच्छ कराव्यात, काँग्रेसच्या शिष्टमंडळाची राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांकडे मागणी. ड्युप्लिकेट मतदारांच्या प्रकरणाबद्दल दिले निवेदन. निवडणुकीला कोणतीही स्थगिती नाही. नगरपरिषद नगरपालिका निवडणुका ठरलेल्या वेळेतच होणार. सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण. पुढील सुनावणी 21 जानेवारीला होणार. जळगावमध्ये एकनाथ खडसे करणार भाजपचा प्रचार. एकनाथ खडसेंनी दिले भाजपचा प्रचार करण्याचे स्पष्ट संकेत. मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी उतरण्याची केली घोषणा. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणुकीचं वातावरण तापलं. ग्रामीण भागातील निवडणुकीत डिजिटल प्रचाराला विशेष प्राधान्य. इंटरनेट आणि स्मार्टफोनचा वाढता वापर पाहता डिजिटल प्रचार ठरतोय अधिक प्रभावी. यवतमाळमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवणाऱ्या भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवार महात्मा फुले स्मृती दिनानिमित्त एकाच मंचावर महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करीत दोघींनीही एकमेकींना दिल्या शुभेच्छा. बदलापूरमध्ये नगरपरिषद निवडणुकीची बाईक रॅली. स्टेशन परिसरामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रचार. मंत्री आदिती तटकरे यांचा बाईकवरून संवाद.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.